अहिल्यानगर शहरातील जुन्या प्रभाग क्रमांक पंधरा मधील नागरिकांच्या जीवावर उदार होत असलेला कायनेटिक चौक ते मल्हार चौक रस्ता अखेर नव्याने पॅचिंग तयार होत आहे तीन चार दिवसांपूर्वी या रस्त्यावर झालेल्या वारंवार अपघातानंतर संतप्त नागरिकांच्या आवाजाला प्रतिसाद देत आमदार संग्राम जगताप यांनी प्रशासनाला तातडीचे आदेश दिले आणि तीन ऑक्टोबर पासून या कामाची प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे यावेळी शहर राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी युवा नेते व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते यावेळी मयूर बांद्रे संभाजी पवार विशाल खैरे दत्ता गाडलकर दत्ता खैरे अक्षय कांबळे विजय सुंबे विजय घासे संतोष आवाड प्रवीण आवाड सतीश शेठ खैरे विजय गायकवाड यांच्यासह भाजप व राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते दरम्यान याच ठिकाणी पूर्वीचे नगरसेवक केवळ फोटोसेशन करून थांबले होते पण रस्त्याच्या कामाचा प्रश्न मात्र सोडवू शकले नव्हते या दिरंगाईमुळे नागरिकांचा संताप वाढला होता शेवटी भाजप आणि राष्ट्रवादीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे पाठपुरावा केला आणि या रस्त्यावरील अपघातांचा मुद्दा अधोरेखित केला सर्वांनी त्या अनुषंगाने माननीय संग्राम यांनी दखल घेऊन आणि हे पोकरणा नामक जे व्यक्ती आत्ता दोन तीन दिवसापूर्वी एक्सपायर झाली त्या अड्ड्यामुळे त्यांची जे बंधू इथं आलेली त्याचं त्यांचे जे आले ते आम्हाला सांगत आहेत त्याच्यामुळे तुम्ही त्यांची ऐकून घेत आहे आणि मागील पाच वर्षापासून कायनेटिक चौक ते मल्हार चौक हा रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली होती हा रस्ता म्हणजे रेल्वे स्टेशन परिसर आणि पुन्हा हायवे याला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे परंतु मागील जे लोकप्रतिनिधी होते माजी नगरसेवक त्यांच्या निष्क्रिती निष्क्रियपणामुळे आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हा रस्ता झाला नाही काही दिवसापूर्वी माजी नगरसेवकांनी या रस्त्याचं भूमिपूजन केलं ते फक्त फोटोसाठी आणि फोटो, फोटो सेशनसाठी आणि व्हिडिओसाठी पण तसं पाहायला गेलं तर त्यांच्याकडून कोणतंही प्रकारचं काम झालं नाही त्यांनी फोटो काढले आणि निघून गेले आज इथं दोन चार दूर दिवसापूर्वी एक अपघात घडला आणि त्या अपघातात एका पोखरणा नाव युवकाचा मृत्यू झाला हे घटना अत्यंत वाईट होती या घटनेची आम्ही तात्काळ माहिती आमदार संग्राम भाई जगताप यांना दिली आणि संग्राम भाई जगताप यांनी तातडीने प्रशासनाला आदेश दिले की कोणत्याही परिस्थितीत रस्ता झाला पाहिजे आणि आज त्यांच्या फोन जाताच आज प्रशासन खडबडून जागे झाले आणि त्यामुळे आज हा रस्ता रस्त्याच्या कामाला पॅचिंगला सुरुवात झालेली आहे भविष्यात आम्ही आमदार संग्राम भाई जगताप यांच्याकडे भाजपचे पदाधिकारी असतील राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील यांच्या माध्यमातून आम्ही संग्रामबाईला मागणी करणार काय हा रस्ता पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण झाला पाहिजे आणि आज हे पॅचिंगला सुरुवात होत आहे आप त्याबद्दल मी आपल्या अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार संग्रामबाई जगताप आणि प्रशासनाचे मनपूर्वक आभार मानतो रोडचं जे पंधरा दिवसापूर्वी उद्घाटन झालं होतं पण ते उड़ काम काय कारत रद्द झालं होतं काम काय होत नव्हतं नागरिकांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोज होती या ठिकाणी त्या दगडांमुळं एक खाली घटना घडली लोकांना दगड लागला एक त्या खड्ड्यामध्ये पण एक अपघात झाला त्याचा बळी गेलेला आहे पण काल आम्ही एक सगळेजण आलो आणि आम्ही काल जे आंदोलन केलं व एक प्रशासन इशारा दिला होता की हे काम जर दोन दिवसात चालू झालं नाही तर आम्ही मोठ्या स्वरूपाने आंदोलन टाकाव्या मग त्या संदर्भात आम्ही आज मान्य आमदार संग्राम भाई पण संदर्भात चर्चा केली होती त्यांनी लगेच प्रशासनाला आदेश देऊन हे काम लगेच चालू केल्याबद्दल मी प्रशासनचे व मान्य संग्राम भाई मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथून पुढे नागरिक त्यांची अशा हाल होणार नाही की आम्ही कायम काळजी घेऊ धन्यवाद प्रतिनिधी यतीन कांबळे अहिल्यानगर